नमस्कार मित्रांनो, shree sai nursery lasur या चॅनलमध्ये मी सुद्धा मंजाळे आपलं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत एक असं झाड की जे प्रत्येकांना, जे गार्डन लवर्स आहे त्यांना खूप आवडतं. तर हे प्लांट आहे जेड प्लांट. तर ह्या जेड प्लांटच्या काही केअर टिप्स आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, हे खूप सुंदर असं एक शो प्लांट आहे जे प्रत्येकजण आपल्या घरी लावायला प्रत्येकाला आवडतं. तर हे प्लांट जे आहे तर हे असं मानलं जातं की प्रत्येकाने आपल्या गार्डनमध्ये घरासमोर हे झाड लावलं पाहिजे. तर हे झाड जर लावलं तर हे लक्की असतं किंवा याच्यामुळे पॉझिटिव्हिटी टिकून राहते असं मानलं जातं. तर हे झाड खूप छान आहे, दिसायलाही खूप छान आहे, एव्हरग्रीन झाड आहे आणि झाडाकडे बघितल्यानंतर आपल्यालासुद्धा एक फ्रेशनेस जाणवते. तर असं हे झाड आहे. तर या झाडाची केअर टिप्स आपण आज बघणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर जरूर लाईक करा. तर मित्रांनो, हे जे प्लांट आहे हे प्लांट एक खूप फ्लेक्झिबल असं प्लांट आहे. ज्याचे जे फांद्या आहेत ते आपण बघू शकता, जशा आपण फोल्ड केलं तर त्या पद्धतीने त्या फोल्ड होतात. आणि याचं जे स्टीम आहे ते खूप अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही, नरम असतं आणि ते जसं पाहिजे तसं त्याला आपण एका करू शकतो, फोल्ड करू शकतो. तर असं हे जेड प्लांट आहे. आणि त्यानंतर याचे पानं जे आहेत ती खूप छोटी छोटी आणि थोडी जाड पण असतात, नॉर्मली जाड असतात आणि छोटे असतात, गोल असतात. तर या प्लांटचं जे आहे तर या प्लांटला व्यवस्थित टिकून राहण्यासाठी याला दिवसातून कमीत कमी 2 तास उन्हाची गरज असते. कारण तुम्ही याला रेग्युलरली जर सावलीत ठेवलं तर हे झाड हळूहळू खराब होऊ शकतं, डॅमेज होऊ शकतं, याची पाने आपोआप गळू शकतात. आणि त्यानंतर याला पाण्याचं जे प्रमाण आहे शक्यतो आपल्याला चेक करून घ्यायचं आहे पाणी द्यायच्या अगोदर की हे माती जी आहे ही सुकलेली आहे का, अशा पद्धतीने मातीमध्ये बोट घालून बघायचं आहे. आणि खाली जर माती तुम्हाला सुकलेली वाटली, वाळलेली वाटली तरच याला तुम्हाला पाणी द्यायचं आहे, अन्यथा याला पाणी द्यायचं नाही. साधारणतः अंदाजे 4 ते 5 दिवसानंतर तुम्ही ह्या रोपाला पाणी देऊ शकता. जास्त उन्हामध्ये हे प्लांट खराब होतं आणि जास्त सावलीमध्ये किंवा जास्त थंडीच्या ठिकाणी जरी ठेवलं तरी पण हे झाड खराब होतं. याला मीडियम ऊन आणि मीडियम थंडावा असं जे वातावरण आहे ते वातावरण या प्लांटला सूट होतं. त्या ठिकाणी हे प्लांट खूप छान पद्धतीने ग्रो होतं. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी किती छान हे प्लांट या ठिकाणी ग्रो झालेलं आहे. भरपूर याला ब्रँचेस आहे आणि भरपूर पानेसुद्धा याला फ्रेश अशी पाने याला आलेली आहेत.
तर मित्रांनो, हे जे झाड आहे हे ऑक्सिजन प्लांट आहे असं मानलं जातं. त्यामुळे याला प्रत्येकजण घरा शेजारी, घरामध्ये, गार्डनमध्ये लावण्यासाठी इच्छुक असतो. याची काळजी घेताना ज्यावेळेस आपण याला वॉटरिंग करतो त्यावेळेस वॉटरिंग केल्यानंतर याच्या पानांवरती तुम्हाला सुद्धा नॉर्मली पाण्याने स्प्रे करायचा आहे, पाण्याचा स्प्रे करायचा आहे. म्हणजे जी पानावरती जी धूळ पडेल असेल ती सर्व या पाण्याने स्प्रे केल्याने निघून जाईल. आणि हे झाड लावताना याला तुम्हाला वेल ड्रेन गार्डन सॉईल वापरायचे आहे. म्हणजे ज्या मातीचा निचरा पाणी जे आहे ते चांगल्या पद्धतीने निचरा करेल अशी माती याला वापरायची आहे. त्या मातीमध्ये 50% तुम्हाला शेणखत वापरायचं आहे, पूर्णपणे रापलेलं शेणखत 50% वापरायचं आहे. त्यानंतर 10% तुम्हाला वाळू वापरायची आहे आणि बाकीची जी आहे 40% ते 40% तुम्हाला याला garden soil, well drain garden soil वापरायची आहे. म्हणजे व्यवस्थितपणे पाण्याचा निचरा होईल अशी माती वापरायची आहे. तर अशा पद्धतीने माती वापरायची आहे. त्यानंतर जे पॉट आहे तो पॉट कमीत कमी 8 इंच किंवा त्यापेक्षा मोठा पॉट वापरायचा आहे आणि त्या पॉटला खालच्या बाजूने होल पाहिजे. जर होल नसेल तर तुमचं प्लांट खराब होण्याचे चान्सेस 100% आहे. त्यामुळे सर्वात अगोदर पॉटला होल करायचे, त्यानंतर माती त्यामध्ये भरायची आणि त्यामध्ये तुम्हाला हे प्लांट व्यवस्थितपणे लावून घ्यायचं आहे. आणि लावल्यानंतर साधारणतः 8 ते 10 दिवसांनी तुम्ही त्याला ही माती जी आहे लूज करून त्याला कोणत्याही प्रकारचं खत खूप कमी प्रमाणामध्ये 2 ते 3 ग्राम असं वापरू शकता आणि त्याला तुम्ही वॉटरिंग करू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने जेड प्लांटची आपण काळजी घेऊ शकतो. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.